CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सु.श्री.बहन मायावती यांच्या 69व्या वाढदिवसानिमित्ताने शालेय शैक्षणिक साहित्य वाटप. सु.श्री.बहन मायावती यांच्या 69व्या वाढदिवस निमित्ताने जनकल्याणकारी या संकल्पनेतून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरवासियांकडून छोट्या खाणी कार्यक्रमात विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून व केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी संजय अहिरे, सचिन बाविस्कर, छोटू वारडे, ज्ञानेश्वर इंगळे, विजय मोरे, राकेश शिरसाट, विजय कोळी, रवींद्र वाडे, अनिल वाडे, संजय साळुंके, रवींद्र वाडे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समस्त समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी यांनी मनोगत व्यक्त केले की सु.श्री.बहन मायावती यांनी उत्तर प्रदेश येथील 6 वेळा मुख्यमंत्री राहिले आहेत व त्यांनी केलेले कार्य पक्षासाठी अहोरात्र काम करणारे महान असे सु.श्री.बहन मायावती यांचा वाढदिवस जनकल्याणकारी या संकल्पनेतून साजरा करण्यात आला आहे. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
जय भीम. सर्व बहुजन संत गुरु महापुरुष यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करून आज पूर्ण भारत देशात या बहुजनांची आयरन लेडी बहन मायावती यांच्या 69वा वाढदिवस हा आर्थिक सहयोग दिवस म्हणून, जनकल्याणकारी दिवस म्हणून पूर्ण भारत देशात सर्व तळागाळातील दीन दलित बहुजन समाजातील सर्व कार्यकर्ते हा वाढदिवस बहन मायावती यांच्या एका जल्लोषात आणि जोमात साजरा करीत आहेत. तोच कार्यक्रम आम्ही आज आमच्या चोपडा विधानसभा बहुजन समाज पार्टीच्या वतीने पाटीलगडी आंबेडकर नगर या भागात आम्ही आज हा बहन मायावतीजी यांच्या 69वा वाढदिवस एक जनकल्याणकारी दिवस म्हणून आम्ही या ठिकाणी साजरा करण्यात आला. आम्ही या वाढदिवसाचे औचित्य साधून जे बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जे बाबासाहेबांनी सांगितलं की एक तुम्ही शिक्षण घ्या, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जे दूध तुम्ही पिल्याशिवाय गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
या मंत्र घेऊन आम्ही आज आमच्या या वाड्यातील सर्व विद्यार्थी, लहान मंडळी, सर्व विद्यार्थ्यांना आम्ही वही, पेन वाटप करून तसेच केक कापून बहीणजींना या ठिकाणी आम्ही हार्दिक शुभेच्छा दिल्या व विद्यार्थ्यांना आम्ही शालेय शिक्षण म्हणून त्यांना वही, पेन, चॉकलेट, काही शालेय वस्तू या ठिकाणी देण्यात आल्या. आणि हा कार्यक्रम या ठिकाणी आमच्या आलेल्या मान्यवर या ठिकाणी सर्व समाजातील पक्षातील सर्व कार्यकर्ते यांच्या मार्गदर्शनाने आम्ही हा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न केला. आणि हा कार्यक्रम याच्यासाठी केला की बहन मायावती यांनी पाहिलेले स्वप्न, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचे पाहिलेले स्वप्न साकार होण्यासाठी हा कार्यक्रम एक सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी संपन्न करण्यात आला. जय वाळे नमामी प्रवीण वाळे यांना वही पेन देत आहेत. चला. साक्षी महेंद्र क्षीरसागर, जोरात टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी स्वागत करू.
बहन जी आप संघर्ष करो, बहन जी आप संघर्ष करो, बहन जी आप संघर्ष करो.
देश का नेता कैसा हो?
बहन मायावती जैसा हो.
देश का नेता कैसा हो?
बहन मायावती जैसा हो.
जिंदाबाद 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 जिंदाबाद.
बहन मायावती जिंदाबाद.
ओके.